नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. ऑक्टोंबरचे वेतन अदा करण्याबाबत परिपत्रक, दिवाळीपूर्वीच मिळणार वेतन, तर ऑक्टोंबरचे वेतन होणार ऑक्टोंबरमध्येच. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांचे माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोंबरचे वेतन अद्याप प्रलंबित आहे. याबाबत वित्त विभागामार्फत ईमेलद्वारे वेतनाची कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. वित्त विभागाच्या शासन परिपत्रकानुसार सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदांचा ताळमेळ घेण्याच्या अनुषंगाने आहरण आणि संविस्तर अधिकारी तसेच प्रशासकीय विभागांनी करावयाच्या कार्यवाहीबाबत निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच सदरची कार्यवाही पूर्ण झाल्यास संबंधित आहार आणि संविस्तर अधिकाऱ्यांचे सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे वेतन हे अधिकदान व लेखा कार्यालय कोषागारात किंवा उपकोषागारात स्वीकारण्यात येणार नाही, अशाही प्रकारचे परिपत्रकात नमूद करण्यात आलेले आहे. प्रत्यक्षामध्ये सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदांचा ताळमेळ घेत असताना अनेक अडचणी येत असल्याचेही निदर् निदर्शनास येत आहे. यामुळे माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोबरचे मासिक वेतन देयक प्रदान करणे अद्यापपर्यंत प्रदान झालेले नाहीत. तसेच प्रधान सचिव वित्त विभाग तसेच संचालकांच्या आदेशानुसार माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोंबरचे वेतन देयके कोषागारात उपकोषागारात स्वीकारून पारित करण्याबाबतचे निर्देश देण्यात आलेले आहे. या निर्देशामुळे आता राज्य कर्मचाऱ्यांचा माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोंबरचे वेतन तसेच ऑक्टोंबरचे वेतन देयके प्रदान होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे.